नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहता आहे Jay Bharat News. M H एकोणसाठ असं दोनशे अठ्ठ्याऐंशी जत मतदारसंघाची आता नवी ओळख निर्माण झाली आहे. तर एम एच एकोणसाठला उद्योग पंढरी बनवण्याच्या ऐवजी आता जुगार अड्ड्याचं माहेरघर बनवण्याचा प्रयत्न काही मंडळींनी सुरू केलेला आहे. ऊसतोडीचा कोयता हातामधना काढून देऊन त्यांच्या हातामध्ये आता उद्योगधंदा देण्याची स्वप्न दाखवण्यात आली होती. मात्र उद्योगधंदा तर सोडाच, या तरुणांच्या हातामध्ये आता जुगाराचे पत्ते देण्याचा कुटील डाव काही मंडळींनी सुरू केला आहे. याला मोठा राजकीय वरदहस्त व पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे. कर्नाटकामध्ये ज्या अंदरबहार या मटक्याला बंदी घालण्यात आलेली आहे त्याच्यावरती कठोर पद्धतीची कारवाई केली जाते. असे कर्नाटकातील शेकडो हजारो जुगारी हे जत तालुक्यामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. जत तालुक्यातील सीमावर्ती भागामध्ये मटक्याचे हे प्रचंड अड्डे सुरू आहेत. दररोज शेकडो गाड्या आणि हजारो जुगारी या ठिकाणी ठाण मान ठाण मांडून बसलेले असतात. त्यानिमित्तानं अनेक गुन्हेगारी टोळ्यांचा वावर जत तालुक्यामध्ये वाढलेला आहे आणि या पाठीमागं मोठा राजकीय वरदहस्त असल्याचं व काही राजकीय मंडळींची त्याच्यामध्ये भागीदारी असल्याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. तर हे मटका अड्डे कुठे कुठे सुरू आहेत याची आपण आता माहिती घेणार आहोत. काही महिन्यापूर्वी म्हणजे बरोबर विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी जत तालुक्यातील गोगवाडी या ठिकाणी असाच प्रचंड प्रमाणात मटक्याचा हा जुगारचा अड्डा सुरू होता आणि हा जुगारचा अड्डा जत पोलिसांनी उद्ध्वस्त केला. विशेष म्हणजे गावकऱ्यांनी या अड्ड्याला जोरदार विरोध केला होता, त्यामुळं पोलिसांनी या अड्ड्यावरती कारवाई केली आणि हा कायमचा अड्डा बंद केला असला तरी त्यानंतर जत तालुक्यातील दुसरे एक ठिकाण म्हणजे पश्चिम भागातील जिरग्याळ, कोडनूर, शिंगणापूर या गावाच्या मध्यवर्ती ठिकाण असलेलं ज्या ठिकाणी श्रीपती शुगर नावाचा साखर कारखाना आहे आणि या डफळापूर ते अनंतपूर या रस अगदी रस्त्यावर मध्यवर्ती ठिकाणी पुन्हा मटका अड्डा हा हा जुगार अड्डा जोरात सुरू झाला होता. परंतु काही महिन्यापूर्वी या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केली होती. त्यानंतर मुचंडी ते कोट्टलगी रस्त्याच्या दरम्यान या ठिकाणी हा जुगाराचा अड्डा सुरू करण्यात आला होता. तसेच जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजे उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोणते बोबलाद मोठेवाडी या लवंगा या रस्त्यावरती हा एक जुगारचा मोठा अड्डा सुरू होता. त्या ठिकाणी मोठी कारवाई झाली, अनेक जणांच्यावर गुन्हे दाखल केले, अनेक जणांना अटक आणि लाखो रुपयांची मालमत्ता पोलिसांनी जप्त केली होती.
त्यानंतर काही दिवस ही सर्व जुगाराची मंडळी शांत होती आणि पुन्हा नव्यानं यांनी आता आपली सर्व सेटलमेंट सुरू केली आहे. आता सगळीकडचं राजकारण बदललं, जिल्ह्यातलं, तालुक्यातलं आणि राज्यातलं राजकारण बदललं, नवीन सर्व लोकप्रतिनिधी निवडून आले आणि सत्तेमध्ये असणाऱ्या सत्ताधाऱ्यांशी अगदी जवळीक असणारे, मांडीला मांडी लावून बसणारे लोकप्रतिनिधींच्या माध्य तर ही सर्व मंडळी आता ही जुगाराचे अड्डे चालवत आहेत. तर रावळगुंडवाडी कोटलगी या रस्त्यावरती हा जुगाराचा अड्डा सुरू होता, मात्र तो आता कधी सुरू आणि कधी बंद अशा पद्धतीनं त्या ठिकाणचं कामकाज सुरू आहे. परंतु सध्याचे डफळापूर ते अनंतपूर रस्त्यावरती या श्रीपती शुगरच्या दक्षिण बाजूला अगदी रस्त्याला लागून सरपंच ढाबा नावाचं एक ठिकाण आहे आणि या ठिकाणावर आपण पाहू शकता ही गर्दी. तर या ठिकाणी दररोज अशा शेकडो गाड्या या ठिकाणी पार्किंग केलेल्या जातात आणि हजारो जुगारी अक्षरशः इथं ठाण मांडून बसतात. दोन दोन, चार चार, पाच पाच, आठ आठ, दहा दहा दिवस ही सर्व जुगाराचे हे डाव या ठिकाणी सुरू होतात. लाखो रुपये या ठिकाणी उधळले जात आहेत. झटपट श्रीमंतीच्या नादी लागून आपल्या घरदारातील अनेक वस्तू विकून, काही लोक जमिनी विकून सुद्धा या जुगार अड्ड्यावरती पैसे लाडू लावत आहेत आणि अशा पद्धतीनं अनेकांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, काही जण गाव सोडून कायमचं निघून गेलेले आहेत, तर काही आईवडिलांना काही मुलांनी अक्षरशः रस्त्यावर आणलेलं आहे. तर कोट्यावधी रुपयेचा जुगार या ठिकाणी खेळला जातो आणि कोट्यावधी रुपये दररोज चुराडा होतात आणि त्या माध्यमातून अनेकांची उखळ पांढरी होत आहेत. जे मट ह्या जुगाराचे मेन जे बुक्की आहेत तर ही सर्व मंडळी आहे, काही कर्नाटकातले मिरजची मंडळी आहेत, त्यांच्याशी हा हे हस्तांदोलन करून त्यांच्याशी संधान साधून हा सर्व प्रकार सुरू आहे. त्याच्यामधून एका मोठ्या नेत्याला ने या सर्व प्रकाराच्या मागं एका मोठ्या नेत्याचा वरदहस्त आहे आणि अगदी त्यांच्या विश्वासातली माणसं सुद्धा हे जुगा हे जुगार अड्डे चालवत असल्याची चर्चा आहे. त्यामुळं पोलिसांना एक धर्मसंकट निर्माण झालेला आहे. याच्यावरती कारवाई तेही का करत नाहीत असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं मिरज या ठिकाणी कारवाई झाली, अनेक ठिकाणी असंच पद्धतीनं जुगारचा अड्डा जिल्हा पोलीस प्रमुखांनी उद्ध्वस्त केला. मात्र जतच्या या जुगार अड्ड्याकडं जिल्हा पोलीस प्रमुख लक्ष देणार काय आणि हा जुगार अड्डा बंद होणार काय असा प्रश्न आता जतकर जनता विचारत आहे. Jay Bharat news bureau, Jat.